नमस्कार, Rp किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शेपूच्या भाजीचे आणि पोहेची रेसिपी दाखवणार आहे. तर एकदम नवीन अशी रेसिपी आहे, तुम्ही कुठंही बघितली नसेल तर मी स्वतः बनवून ही तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. तर यासाठी इथं शेपू धुवून घेतलेला आहे. शेपू थोडीच घ्यायची आहे आणि एकदम बारीक कट करून घ्यायचे. आता याच्या काड्या न वापरता नुसते पानं पानं घेतलेले आहेत मी. आता एक मिरची पण घेतलेली आहे, ती पण बारीक काप करून घ्यायचे. आता ह्याचे काप करून घेतलेले आहेत. आता इथे पोहे घेतलेले आहेत, पोहे भिजवून घ्यायचे. आता इथे मी एक बटाटा खिसून घेतलेला आहे, ती पण असं पाण्यात ठेवून द्यायचे. आता गॅसवर एक चमचा तेल टाकले. तेल गरम झाल्यावर याच्यात मोहरी आणि जिरे टाकायचे थोडेसे. आता याच्यात मिरची कट केलेली टाकून घ्यायची. लगेच थोडंसं लसण नकलून घेतलेलं आहे बारीक करून, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं शेपू घेतलेले ते याच्यामध्ये परतून घ्यायचे तेलामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे याच्यामध्येच. आता एक बटाटा खिसून ठेवलं होतं ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता ही बटाटा पण एकदम छान असं तेलामध्ये परतून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकली. आता ही परतून घ्यायचे आणि याच्यात पाणी एक वाटीचा अंदाजे एक वाटीभर टाकून घ्यायचे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये लगेच भिजलेले पोहे टाकून घ्यायचे. आता हे भिजलेले पोहे पाण्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे ह्या भाजीमध्ये आणि बटाटेमध्ये. आता हे मिक्स झालेलं आहे. आता एक चमचाभर याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. आता थोडंसं पाणी राहिल्यावर याच्यामध्ये एक चमचा रवा टाकायचा, एक किंवा 2 चमचे टाकलं तरी चालते. आणि आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचे.
आता इथे छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आता गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी खाली ठेवायचे. तर आणखीन थोडंसं गरम आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून याची आपण टिक्की बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने गोल आकारामध्ये थोडंसं बनवून घ्यायचे टिक्कीचा आकार. तर तुम्ही ह्याला तळून खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरी एकदम छान चवदार असं लागते, किंवा तेलामध्ये तळलं तर आणखीन छान लागते. तर मी असंच खाणार आहे, कमी तेलामध्ये खाल्लं तर आणखीन छान आणि पौष्टिक पण. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.